नमस्कार मराठवाडा, आपण पाहत आहात मराठवाडा टीव्ही, सडेतोड पत्रकारिता मराठवाड्याकरिता. पाहुयात मराठवाड्यातील आजच्या ताजा घडामोडी.
मराठवाड्यातील गावांमध्ये दुष्काळी परिस्थितीमुळे पाण्याची भयंकर समस्या निर्माण झाली आहे. jalna जिल्ह्यातील घनसावंगी शहरामध्ये देखील पाण्याची भीषण टंचाई आहे. वॉर्ड क्रमांक 16 मध्ये पाणी पुरवठा होत नसल्याने महिलांसह वॉर्डातील नागरिकांनी निवेदनाद्वारे आंदोलनाचा इशारा दिला होता. तरी प्रशासनाकडून टँकर सुविधा उपलब्ध न झाल्याने महिलांनी नगरपंचायतीवर हंडा मोर्चा काढत आंदोलन केले. एकीकडे नगरपंचायत सुविधा पुरवत नाही, तर दुसरीकडे खाजगीने टँकर चालवणारे 50 रुपये एका ड्रमचे पैसे घेत असल्याची माहिती मिळाली आहे. याबाबत नगराध्यक्ष यांना विचारले असता नगराध्यक्ष प्राजक्ता देशमुख यांनी सावरासावर करत नगरपंचायतला पाठपुरावा करूनही मंजुरी मिळत नसल्याने 4 खाजगी टँकरने पाणी पुरवठा चालू असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
तो स्वतः टँकर लावून गोरगरीब लोकांची आणि महिलांची, विशेष करून महिलांची काळजी ही राष्ट्रवादी काँग्रेसची नगरपंचायत जरी असली, माझी भूमिका ही आहे की आज रोजी घनसावंगी शहरातल्या 17च्या 17 टँकर वार्डामध्ये गोरगरीब लोक आहेत, पाण्याची भीषण टंचाई आहे.
नगरपंचायत राष्ट्रवादी काँग्रेसची भैयासाहेब सत्ता आहे. तुम्ही विद्यमान नगरसेवक आहात, तुमची भूमिका काय राहील आता?
नाही किमान 2 ड्राम मिळत तर किमान 1 ड्राम सर्व जनतेला मिळाला पाहिजे. आणि जरी 16 आणि 8 वार्ड त्यांनी कोणीही कोणाच्या डोक्यात असणं टार्गेट केला असेल तर 8 आणि 16 वार्डाचा नगरसेवक सक्षम आहे. मी स्वतः माझ्या पैशानं टँकर लावीन आणि यांना पुढील 2 महिने मी स्वतः टँकर देईन. आणि जर कोणाच्या डोक्यात असेल असं की जाणीवपूर्वक 8 आणि 16 वार्डाला टार्गेट करायचं व त्याच्याबरोबर इतर वार्डाला टार्गेट करायचं, तर ही बाब अत्यंत चुकीची आहे. ज्यावेळेस महिलावर लोकांवर अन्याय होतो त्यावेळेस असा ह्या पद्धतीचा उद्रेक, त्यांना काही हौस नाही कामधंदे सोडून. आता सर्व शेतमजूर महिला आहेत ह्या, आणि ह्या सर्व शेतमजूर महिला शेतामध्ये काम करायचं का भाकरी करायच्या का लेकराला जेवू घालायचं, हे सगळे कामं त्यांचे सोडून त्या इथं नगरपालिकेमध्ये येऊन बसल्या. मी ह्या गोष्टीचा निषेध करतो.
Krishna Jadhav, Marathwada TV report, Ghansawangi. Parbhani येथे होत असणाऱ्या गुरुवार बाजारामध्ये जनावरांची खरेदी विक्री केली जाते, परंतु जनावरांचे मार्केट विक्री किंमत सध्या अर्ध्यावर येऊन थांबली आहे. केवळ 20,000 रुपयांमध्ये इथे जनावरांची बैलाची विक्री केली जात आहे. याचे नेमके कारण काय हे जाणण्यासाठी मराठवाडा टीव्हीने शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या.
काळ असल्यामुळं जनावराला पाण्याची सोय नाही व चाऱ्याची सोय नाही, शेतीमध्ये कुठलाच हे नाही, चारा उपलब्ध नाही. बाजारात बैल आणावं तर बाजारात कोणी विचारायला तयार नाही.
20,000ला कुठं 30,000ला जोडी मागते.
त्याच्यामुळे उपासमारीची
उपासमारीची वेळ आलेली आहे.
पाणी नाही, काय नाही, वैरण नाही बैलाला.
दुष्काळ.
हा, शेतून पाणी पाजावं लागायले ना दररोज बी.
दुष्काळ आहे, पाणी नाही, काही नाही, बैलाला प्याला पण पाणी नाही, चारा वैरण नाही, बैला बैल एकाच्या टायमाला आहे.
हां.
वैसे वैसे बाजार का हाल ऐसा है, कोई उसको मार्केट को दाम लग रहा नहीं, कम ज़्यादा मट्टी मोल बेचना पड़ रहा है शेतकरी को.
दुष्काळी परिस्थिती, नापिकी, उपासमार व पाणी टंचाई या कारणांमुळे शेतकरी हतबल झालेला दिसतो. गावामध्ये गुरांना खायला चारा व पाण्याची सोय होत नसल्याने जनावरांची विक्रीची वेळ आली आहे. परंतु जनावरे खरेदी करणाऱ्यांवरही हाच प्रश्न कायम असल्याने सध्याला बाजार ठप्प पडला आहे. विक्रीला जनावरे घेऊन येणारे तुटपुंज्या भावात नाईलाजाने आपले जनावर विकत असण्याचे चित्र परभणीतील गुरुवार बाजारात दिसत आहे. दिलीप बनकरसह Sandeep Dhale, Marathwada TV report, Parbhani.
Subscribe करा आमचे चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा मराठवाडा टीव्ही, गर्व संत भूमीचा आवाज मराठवाड्याचा.